सुलभेच्या घरी मुकुंदला विजयने पाहिल्यावर विजयच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. तो काही बोलला नाही. आपण खूप सभ्य आहोत असा साळसूदपणाचा आव त्याला सुलभासमोर आणायचा होता. सुलभाने त्यांची दोघांची ओळख करून देण्याचे ठरवून ती म्हणाली, मुकुंद, हे विजय शिरगावचे खूप नामी वकील आहेत आणि विजय हे मुकुंद. हो, माहीत आहे. Mukund Kamble, the comrade Mukund Kamble. अरे विजय, तुम्ही ओळखता यांना? कोण ओळखत नाही, हे तर बडे लोक. विजय आता मुकुंदला टोमणे देत आहे हे सुलभेच्या लक्षात आले. यावर मुकुंदने काहीही उत्तर दिले नाही. त्याने एक स्मित हास्य केले. आपल्यावरचा असणारा हक्क गाजवण्यासाठी विजय मुकुंदला टोमणे देत आहे हे सुलभेच्या लक्षात आले. सुलभा मुकुंदचा हात धरून त्याला आत घेऊन गेली. मुकुंदने सुलभेला मनापासून आभार व्यक्त केला आणि तो म्हणाला की आज सकाळीच ताईला एक वचन देऊन आलो आहे की पैसा कमवण्यासाठी मी एक नवा मार्ग शोधीन. सुलभेला मुकुंदचे कौतुक वाटले. ती मुकुंदला म्हणाली की तू इथे पुष्पाला रोज संस्कृत शिकव, तुला दरमहा 25 रुपये द्यायची जबाबदारी माझी. हां, फक्त पुष्पाला संस्कृत वचने आणि मुख्यतः गीता तोंडपाठ झाली पाहिजे. मुकुंद म्हणाला, तू त्याची काळजी करू नकोस. इकडे विजयचा राग मात्र अनावर होत होता. मुकुंद आणि सुलभामध्ये काही सुरू तर नाही ना, या विचाराने तो त्रस्त झाला होता. इतक्यात मोटारगाडीचा आवाज दारापाशी आला. त्या गाडीतून केशर बाहेर आली. केशरला पाहताच सुलभेने केशरला मिठी मारली. केशर म्हणाली, सुलभाताई, उद्या आमच्या घरी यायचं आहे हां. काय बेत आहे? बेत म्हणजे आईने सत्यनारायण घातला आहे, मी सुखरूप घरी आले म्हणून. यामुळे तुम्हा सर्वांना आग्रहाचे निमंत्रण द्यायला आले मी. आणि खास करून सुलभाताई, तुम्ही तर यायचंच आहे. इकडे तिकडे नजर टाकली, तिला विजय दिसला. विजयने केशरला पाहून स्मित हास्य केले. थोडा वेळ बसून ती निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी केशरने गाडी पाठवली होती. मुकुंद काही आला नाही, पण विजय आणि सुलभा मात्र केशरच्या घरी गेले. केशरचे बाबा आणि एक मोठा नामी व्यापारी रतिलाल बाहेर हॉलमध्ये बसले होते. विजय त्यांच्यापाशी बसला. सुलभा आणि केशरला पाहताच रतिलालने केशरला बसण्यासाठी खुर्ची मागे केली. केशरने तीच खुर्ची रागाने अजून थोडे मागे केली. सुलभेला हा प्रकार लक्षात आला नाही. त्या दोघी थोडा वेळ तिथे बसल्या आणि परत सत्यनारायणाला नमस्कार घालण्यासाठी आत निघून गेल्या. सत्यनारायण उरकून विजय आणि सुलभा गाडीतून घरी निघाले. गाडीमध्ये सतत विजय सुलभेच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होता. कधी ब्रेक लागल्यावर तर कधी सहजच. सुलभेला ते न आवडल्याने ती अंग चोरून घेत होती. याचा मनस्ताप मात्र विजयला झाला. घरी आल्यावर कशाच्या तर बहाण्याने टोमणा द्यायचा असा विजयने निश्चय केला. त्याने सुलभेला गाठले आणि तो म्हणाला, सुलभा, उद्या सकाळी आपण शिरगावला जात आहोत. तात्यासाहेबांचा तसा निरोप आहे. पण माझं अजून इथे काम आहे. काय काम आहे? तुम्हाला सर्व सांगितलं पाहिजे का? हो, मला माहीत आहे.
तुझं काय काम आहे ते. आणि ते काय? एका दरिद्री आणि कितपत पडलेल्या घाणेरड्या चाळीमधल्या एका स्त्रीसाठी रात्रभर तिच्या शुश्रूषेसाठी तिच्या उशाशी बसून राहणे, एका अनोळखी मुलीच्या घरी जाऊन येणे, कुठल्याशा अनोळखी व्यक्तीच्या नादी लागणे. सुलभा काहीच बोलली नाही. तेवढ्यात मुकुंद आला. मुकुंदला पाहून विजय अजून काहीतरी बोलेल म्हणून सुलभाने मुकुंदचा हात धरला आणि ती त्याला म्हणाली की ताईला इंजेक्शन द्यायचं आहे ना, बरं झालं आठवण झाली, चल मी तुझ्यासोबत येते तुझ्या घरी. आता तर विजयला खूप राग आला होता. मुकुंद म्हणाला, अगं सुलभा, मी कालच सांगितलं ना की ताईला मी शिरगावला पाठवले आहे म्हणून. हो माहीत आहे मला, माझं दुसरं एक काम आहे. मला काय झालं? मनोहरचा पत्ता बित्ता लागलाय का तुला? हो, त्याच्याकडे जायचं आहे, मी तुझ्यासोबत येणार आहे. शोधत शोधत जेव्हा ते एका घराच्या शेजारी पोहोचले तेव्हा त्यांना कळालं की मनोहर येथेच कुठेतरी राहत आहे. त्यांनी आत जाण्याचा प्रयत्न केला. बाहेर एक इसम उभा होता आणि तो काही केल्या मुकुंदला आणि सुलभेला आत जाऊ देत नव्हता. बाहेर काहीतरी गोंधळ चालू आहे हे आतल्या व्यक्तीला समजले म्हणून त्याने आतून आवाज दिला, कोण आहे तिथं, काय पाहिजे? सुलभा म्हणाली, तुझी बहीण आहे, आधी दरवाजा उघड. आतून दरवाजा उघडत असल्याचा आवाज आला म्हणून मुकुंद आणि सुलभा दरवाजाकडे टक लावून पाहू लागले. आतल्या व्यक्तीने दरवाजा उघडला. त्या व्यक्तीला पाहताच मुकुंद आणि सुलभा दंग राहिले. चिमणीच्या घट्ट्याप्रमाणे डोक्यावर केसांचा पिंजरा, एखाद्या पठाणाप्रमाणे वाढवलेली दाढी, बोटभर आत गेलेले खोल लाल असे डोळे. हो, काही वर्षापूर्वी गायब झालेला सुलभेचा भाऊ आणि केशरचा अभय म्हणजेच तो मनोहरच होता. सुलभाला समोर पाहिल्यावर मनोहर तिथे थांबेल की पळून जाईल, पाहूयात पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्ते.